संकलित मूल्यमापन 2, विषय स्काउट गाईड, इयत्ता पाचवी सहावी, प्रात्यक्षिक परीक्षा 20 गुण, प्रवेश व प्रथम सोपान अभ्यासक्रमावर आधारित. प्रश्न पहिला, खाली दिलेल्या झेंड्यापैकी कोणत्याही दोन झेंड्यांची नावे सांगा व एका झेंड्याचे चित्र काढून रंगवा. तिरंगा झेंडा, भारत स्काउट गाईड झेंडा, जागतिक स्काउट झेंडा, जागतिक गाईड झेंडा. प्रश्न दुसरा, स्काउट गाईड सॅल्यूट करून दाखवा. प्रश्न तिसरा, रिफनॉट किंवा सीट बेल्ट यापैकी एक गाठ मारा व त्याचा एक उपयोग सांगा. रिफनॉट यालाच सुकरगाठ किंवा चपटी गाठ किंवा डॉक्टरी गाठ असेही म्हटले जाते. रिफनॉटचे उपयोग: बँडेज बांधण्यासाठी, दोन समान जाडीच्या दोऱ्या एकत्र जोडण्यासाठी, पार्सल बांधण्यासाठी, बुटाची नाडी बांधण्यासाठी, वेणीची रिबीन बांधण्यासाठी रिफनॉटचा उपयोग केला जातो. सीट बेल्ट दोन असमान जाडीच्या दोऱ्या एकत्र करण्यासाठी सीट बेल्टचा उपयोग केला जातो. तसेच निशाणाला दोरी बांधण्यासाठी व वाळविण्याच्या कपड्याच्या टोकास दोरी बांधण्यासाठी सीट बेल्ट ही गाठ मारतात. प्रश्न चौथा, हेड बँडेज बांधून त्याचा उपयोग सांगा. डोक्याला मार लागले असता हेड बँडेज बांधले जाते. चित्रात दाखविल्याप्रमाणे त्रिकोणी बँडेजच्या साहाय्याने डोक्याला मार लागले असता हेड बँडेज बांधतात. प्रश्न पाचवा अ, दोन सूर्यनमस्कार करा. ब, खालीलपैकी कोणत्याही एका हाताच्या चार खुणा करून दाखवा. आकृतीत दाखविल्याप्रमाणे कोणत्याही चार कृती विद्यार्थ्यांकडून करून घेणे.